आज बहुतेक तुम्ही सर्व तरुण आहात. आज आणखी एका विषयाची फार गरज आहे, त्याच्याबद्दल सांगितलं पाहिजे, ते म्हणजे लैंगिक शुद्धता, सेक्शुअल प्युरिटी. हा विषय महत्वाचा आहे का आज? बापरे, इंटरनेटवर आणि ह्याच्यावर काय काय प्रकार चालू आहेत आज, काय काय बातम्या येत आहेत, कशा रीतीने तरुण बेफाम झालेले आहेत. देव करो तशा प्रकारची कोणी आपल्यामध्ये नसो, परंतु हे मंडळामध्ये सदा चालू आहे, मला माहित आहे. जे सेमिनार कंडक्ट करतात ऑनलाईन, ते काही गोष्टी सांगतात तर थरकाप होतो अंगाचा, शरीरात अशा रीतीचे. म्हणून ही प्युरिटी जी आहे, सेक्शुअल प्युरिटी, देव ह्याची अपेक्षा प्रत्येकामध्ये करतो, तो तरुण असो किंवा म्हातारा असो. काही लोकांना हे आज फारच कठीण आणि विचित्र वाटतं की बा हे तर फारच कठीण झालेलं आहे. तर संत पौलाने काय म्हटलं, जिथं पाप वाढले तिथं कृपा देखील वाढली. प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्तामध्ये आपण गीत गातो की नाही, येशू रक्ते जय, there is power in the blood, हे गातो आपण. जर खरंच शुद्ध राहण्याची इच्छा आहे, मनाला करार केलेला आहे, मनामध्ये तसा रीतीने निर्धार केलेला आहे, तरुणांनो ती शुद्धता तुमच्यासाठी आहे. It is provided. फक्त क्रूसखांबामध्ये तुमच्या पापांची, माझ्या पापांची क्षमा नाही, तर त्या पापावर विजय मिळवून विजयी ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी पण ती पावर आहे तिथे. नाही तर येशू ख्रिस्ताचे रक्त मला शुद्ध करते, पुन्हा दुसऱ्या दिवशी मी पडतो पापामध्ये, त्याला काही अर्थ नाही. ती त्या रक्ताची टिंगल आहे. पण there is power in the blood. काही लोक असं शिकवतात की ह्या जीवनामध्ये तुम्ही पापविरहित जीवन जगूच शकत नाही, पाप करालच तुम्ही. जर तसं तुम्ही म्हणून घेतात तर तुम्ही करणारच मग, नो डाऊट. पण ती सैतानाची लबाडी आहे. येशूने काय म्हटलं, जसा तुमचा स्वर्गीय पिता पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र व्हा. Is it possible? फार मोठं चॅलेंज आहे ते, नाही का सिस्टर? जसा तुमचा स्वर्गीय पिता पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र व्हा.
Did he lie? त्याने काय आपल्याशी लबाडी केली का? काही सांगू जे शक्य नाही आपल्याला. एक लक्षात ठेवा प्रिय तरुणांनो, जेव्हा देव आपल्याला आज्ञा देतो की नाही, पहिली गोष्ट ती आपल्या भल्यासाठी आहे आणि दुसरी गोष्ट it is possible. ते जर अशक्य असतं तर त्याने ती दिली नसती तुम्हाला आणि मला. आपला देव प्रेमळ करुणाळू आहे, त्याला आपलं सर्व मोहपाश समजतात, आपल्याला काय चॅलेंजेस आहेत. He is with us. पवित्र आत्मा त्याच्यासाठी दिलेला आहे. हे आपल्या हृदयात राहतो. पवित्र आत्मा कशासाठी? पवित्र राहण्यासाठी. पवित्र आत्मा आपल्याला अशुद्ध राहण्यासाठी दिलेला आहे का? Of course not. It's possible. पण ते चॅलेंज घेणारे आज तरुण तरुणी पाहिजेत आहेत. येस, आम्ही येशूसाठी जीवन जगू. We will stand. आमच्या शक्तीने बुद्धीने नाही होणार ते, देवाची शक्ती आहे, पवित्र आत्मा आहे, तो आपल्यासोबत आहे, शक्ती देईल. जी जगामध्ये संपूर्ण निर्मितीमध्ये एकच पवित्रता आहे, ती म्हणजे देवाची पवित्रता. There is no other holiness. आहे का? नाही, विचार करा तुम्ही. आणि देव म्हणतो की जसा तो पवित्र आहे तशी तुम्ही पवित्र आहात. आता हा थोडंसं मला सांगू द्या याच्याबद्दल. देवाची पवित्रता ही ॲब्सोल्यूट होलीनेस आहे, म्हणजे ती परिपूर्ण रीतीने तो पवित्र आहे. ती पवित्रता तुमच्यामध्ये माझ्यामध्ये असावी असं तो म्हणत नाही. ती ॲब्सोल्यूट होलीनेस जो आहे, ती परिपूर्ण पवित्रता जी आहे ती देवामध्येच आहे, एकट्यामध्ये. परंतु देव म्हणतो की जर तुम्ही मला खऱ्या रीतीने अनुसरले, माझ्या आज्ञा पाळल्या, माझ्या पुत्रावर विश्वास ठेवून तुम्ही जर पापविरहित जीवन जगण्याचा जर निश्चय जर केला तर ती पवित्रता तुमच्यामध्ये येईल. आणि देवाची ती इच्छा आहे. देवाचे दोन गुणधर्म आहेत, त्याला ॲट्रिब्यूट्स म्हणतात थिओलॉजीमध्ये. तो सेल्फ एक्झिस्टंट आहे. ऐकलं कधी? मी मागच्या वेळेलाही सांगितलं होते, ते महत्वाचं आहे तुम्हाला समजण्यासाठी. सेल्फ एक्झिस्टंट, तो स्वतःहून स्वतः अस्तित्वात आहे, त्याला कोणाचा अधिकार लागत नाही किंवा आधार लागत नाही. येस. दुसरी गोष्ट, इटर्नल आहे, तुम्ही सार्वकालिक तो आहे, अनचेंजिंग आहे, इम्युटेबल म्हणतात त्याला थिओलॉजीमध्ये. तो कधीही बदलत नाही.
तो सर्वकडे उपस्थित आहे, ऑमनी प्रेझेंट म्हणतात, तो सर्व ठिकाणी आहे. ऑमनीपोटंट म्हणजे तो सर्व सामर्थ्यवान आहे आणि तो सर्वज्ञानी आहे, ऑमनिसियंट. हे सहा गुणधर्म फक्त देवाच्याच ठाई आहे पूर्णरित्या आणि त्याच्याचमुळे तो देव आहे. आलं का लक्षामध्ये? तर हे सहा गुणधर्म तुमच्यामध्ये आले पाहिजे हे तो कधीच म्हणत नाही त्याच्या वचनामध्ये. ते त्याचेच आहेत फक्त, ते तुमच्या आमच्यात येऊ शकत नाही. परंतु त्याचं जे मॉरल कॅरेक्टर आहे, मॉरल कॅरेक्टर समजतं तुम्हाला, नैतिक त्याचा भाग जो आहे, देव म्हणतो तो तुमच्यामध्ये दिसला पाहिजे आणि येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे ते शक्य आहे. म्हणजे देव, God is love, देव पवित्र आहे, देव कनवाळू आहे, कृपाळू आहे, God is good, देव उदार आहे, जनरस आहे, हे त्याचे सर्व मॉरल कॅरेक्टरचे गुणधर्म आहे. देवाची ही इच्छा आहे तरुणांनो की त्याचं हे जे मॉरल कॅरेक्टर आहे हे तुमच्या आमच्यामध्ये दिसावं आणि त्याच्यासाठी त्याने पवित्र आत्मा दिलेला. सर्व व्यवस्था झालेली आहे देवाच्या बाजूने. You can live a holy life. मी एक उदाहरण देत असतो का, इथून अरबी समुद्र काय फार दूर नाही, मुंबईत तुम्ही बहुतेकांनी पाहिला असाल. मी जेव्हा पहिल्यांदाच पाहिला तरुण होतो तेव्हा मला असं वाटतं मग 10वी 12वीत असं मला तो समुद्र पण फारच म्हणजे वाटला, बापरे म्हटलं, पाणीच पाणी जिकडं पहा तिकडं. मुंबईच्या बीचवर गेलो तर कल्पना करा की मी समजा हे बाटली घेऊन गेलो त्या ठिकाणी रिकामी आणि अरबी समुद्रातलं पाणी भरून आणलं याच्यामध्ये, आणि तुम्हाला जर म्हटलं हे पहा अरबी समुद्र आणला मी, तुम्ही काय हसाल ना, अरे हा कसा काय अरबी समुद्र होऊ शकतो? पण लॅबोरेटरीमध्ये तुम्ही जर गेले आणि त्या पाण्याचं परीक्षण जर केलं तर त्या पाण्याच्या प्रॉपर्टीज आणि अरबी समुद्रातून घेतलेल्या तिथलच्या प्रॉपर्टीज सारख्याच राहतील, आहे की नाही? सेम. मी कधीच अरबी समुद्र होऊ शकत नाही, पण देवाची ती धार्मिकता पवित्रता माझ्यामध्ये येऊ शकते, कारण येशूने माझ्या पापांची क्षमा केलेली आहे. पवित्र आत्मा येऊन या ठिकाणी माझ्या हृदयात वसतो.
आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्ही खरंच पश्चाताप करून प्रभूचा येशूचा स्वीकार केलेला आहे, तर मग त्या जीवनामध्ये ज्याला विलफुल सिनिंग म्हणतात, जाणून बुजून पाप करणं, ते कधीच असू शकत नाही. तो कुठलचाही असो, मग आफ्रिकेतला असो, इंडियातला असो, चायनातला असो किंवा अमेरिकेतला असो, तो जर स्वतःला ख्रिस्ती म्हणतो आणि पापामध्ये राहतो, त्याचं तारण झालेलं नाही, त्याच्या पापांची क्षमा झालेली नाही. जाणून बुजून जे चुकीचं आहे, माहीत आहे, ते करतो. म्हणून ख्रिस्ती जीवनामध्ये तरुणांनो, जाणून बुजून जे पाप आहेत किंवा करावंसं वाटतं त्याला स्थान नाही, तो ख्रिस्ती नाही आहे. पुष्कळ लोक काय म्हणतात, हा देव 60च्या 70 वेळा क्षमा करतो, देव कनवाळू कृपाळू आहे, मग रोज संध्याकाळी तीच प्रार्थना, देव माझ्या पापाची तू क्षमा कर, पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच करत बसायचं, तेच पाप, तेच व्यवहार, तेच बोलणं, तेच घाणेरडे विचार, आणि पुन्हा संध्याकाळी तीच प्रार्थना. देवाची चेष्टा नाही करू शकत मनुष्य प्रियांनो. जर प्रभू येशू ख्रिस्त खरोखर त्या क्रूस खांबावर मरण पावला माझ्या पापांसाठी, तर त्याच्यामध्येच हा अर्थ आहे की त्या पापाविरहित जीवन जगण्यासाठी सामर्थ्य पण आहे. नाही तर काही अर्थ नाही ना. योहान म्हणतो, जसे तुम्ही देवाचे पुत्र आहात तसे देवाच्या पुत्रासारखे तुम्ही वागा. म्हणायचे मी देवाचा पुत्र आहे, कन्या आहे, परंतु जर वागणं त्याच्या उलट असतं जगाच्याच लोकांसारखे, तर जगाला तो फरक कधीच समजणार नाही, तो साक्ष कधीच जगाला पटणार नाही. आणि आज आपल्या ख्रिस्ती लोकांचा तोच प्रॉब्लेम आहे. ते म्हणतात तुमचं Bible चांगलं आहे, आम्हाला ख्रिस्त येशू आवडतो, पण ते तुमच्यामध्ये नाही दिसत, असं ते म्हणतात. त्यांचा आक्षेप आहे तो, आणि ते खरं आहे. म्हणून या शेवटल्या काळामध्ये तरुणांनो, हे तुम्ही आव्हान घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये, मित्रमैत्रिणीबरोबर, आपल्या Church मध्ये, जिथं कुठं येशूसाठी जीवन खरं जगणे हे काय आहे याचा कित्ता तुम्ही गिरवावा. समजू द्या त्यांना की अशाही काळामध्ये खरं ख्रिस्ती जीवन समर्पित, शुद्ध, पवित्र, देवाला आवडणार जगणं शक्य आहे. It is possible. देव करो ती कृपा तुम्हाला देव. हे सत्र मी या